प्रशांत दामलेंनी तर मी एक बोर्ड केला होता, एका लग्नाची पुढची गोष्ट, त्याचा तो प्रचंड व्हायरल केला त्यांनी.
बर.
ते फ्लेक्स वगैरे आलेत ना, त्याच्यामुळे ना ही कला कमी झालेली असं वाटतंय. म्हणजे या कलेला खूप महत्व आहे हो. ते फ्लेक्स वगैरे काय मशीनमध्ये हे करतात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डिजिटल मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. सध्या मी आहे पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या बाहेर. काही इंटरेस्टिंग गोष्टी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या मागे तुम्ही हे बघतायत एक बोर्ड, या ठिकाणी नाटकाचं बोर्ड आहे. अ, नाटक कधी असतं, काय असतं, त्याची वेळ, ठिकाण जे दिलेलं असतं ते बोर्ड हाताने लिहिले जातात. तुम्ही जाता येता कुठल्याही अ, रंगमंदिराच्या बाहेर बघितलेलं असणार आहे. मग बालगंधर्व रंगमंदिर, यशवंतराव चव्हाण, भरतनाट्य, कुठेही तुम्ही बघितलेलं असणार आहे. ए आयचा सध्या जमाना आहे, सगळीकडे डिजिटल स्वरूपात या सगळ्या गोष्टी होत असताना अजूनही ही कला मात्र जिवंत आहे आणि हेच त्याचं वेगळेपण आहे. अ, आता हे जे डिजिटल बोर्ड सगळीकडे असतानाही हाताने लिहून अ, हे काका जे आहेत ते अजूनही आपली कला त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. आज मी त्यांनाच थोडंसं बोलतं करणार आहे. अ, काका, थोडं बोलाल आमच्याशी? नमस्कार, Lokmat मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
थोडं पुढे या. अ, काय नाव काका तुमचं?
माझं नाव बाळकृष्ण कलाल.
बरं, अ, काय सांगाल काका, किती वर्ष झाले तुम्ही अशा प्रकारे ही कला जिवंत ठेवलेली आहे आणि कधीपासून तुम्ही हे काम करताय?
मला एकोणतीस तीस वर्ष झाली ही कला करतोय मी.
बर
सगळ्या नाट्यगृहामध्ये, पुण्यातल्या सगळ्या नाट्यगृहाचे बोर्ड मी करतो.
बर, मला थोडं याचा इतिहास जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हे कधीपासून सुरू केलं आणि याच्या मागची तुमची प्रेरणा काय होती? म्हणजे तुमचा हा पिढीजात काही व्यवसाय आहे, तुमच्या घरात कोणी करायचं की तुम्ही यामध्ये कसे या व्यवसायामध्ये उतरलात? थोडं इकडे या.
पिढी जात तर नाहीये, पण ते माझं हस्ताक्षर चांगलं असल्यामुळे आमचे बंधू अगोदर टिळकला करायचे, टिळक स्मारकमध्ये, त्यांच्याकडे मी करायला लागलो, मग आता परत करतोय.
बर बरं बरं, तुम्ही पुण्याचेच आहात का मूळ?
हो, पुण्यातले.
बरं, कुठे आहात राहायला?
आता मी भवानी पेठेमध्ये राहतो.
बरं, आणि काय म्हणजे हे सोडून तुमचा इतर काही व्यवसाय आहे?
नाही काय, फक्त नाट्यगृह बस, बाकी काहीच नाही करत.
नाट्यगृह. कसा अनुभव असतो रोज? हे साधारण किती बोर्ड तुम्ही लिहितात आणि कुठे कुठे लिहितात? म्हणजे आता बालगंधर्वच्या रंगमंदिराबाहेर हे जे सगळे बोर्ड चालू आहेत हे सगळे तुमच्याच हस्ताक्षरात?
हो हो हो, मीच करतो सगळं.
बरं, आणखी कुठे करतात?
यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आहे, भरत नाट्य मंदिर आहे, अण्णाभाऊ साठे तिथेही करतो मी.
बर, पण सगळीकडे आता बघतोय आपण डिजिटल स्वरूपात अशा प्रकारचे बोर्ड, फ्लेक्स आता आलेले असताना सुद्धा तुम्ही अजूनही हाताने लिहून हे बोर्ड रंगवतायत किंवा छान अक्षरात लिहितायत. कसं काय हे आतापर्यंत जिवंत ठेवलंय?
नाही नाही, पण हे असे लिहिलेले आहे ना, फ्लेक्स लावलं तरी त्यांना पण निर्माते काय म्हणतात, तुम्ही हाताने लिहिलेलेच बोर्ड लावा.
बर बर,
निर्माते पण असेच म्हणतात, बोर्ड लावला तरी हे बोर्ड लावा म्हणतात, फ्लेक्स लावला तरी.
अजूनही तो जिवंतपणा याच्यातच जाणवतो.
जिवंतपणा आहे. म्हणजे आता बोर्ड पण लाईव्ह करतो आपण, आतमध्ये पण प्रयोग सगळा लाईव्ह होतो ना, त्याच्यामुळे खूप जमून येते.
बरं, बरोबर आहे, बरोबर. आणि किती पैसे साधारण काका मिळतात या सगळ्या?
साधारण अडीच तीनशे रुपये मी एका बोर्डाची घेतो.
मग त्यामध्ये घर खर्च चालतो?
चा- चालवतो कसाही आता. बाकी दोन तीन ठिकाणी पण आहेत ना करायला थिएटर, त्यामुळे ते चालतंय तसे.
हा, पण साधारण पुण्यामध्ये काय साधारण अ, किती संख्या रोजची तुमच्याकडनं होते, म्हणजे किती बोर्ड लिहिले जातात, नाटकांची संख्या ही अलीकडे वाढली आहे, कमी झाली आहे, काय वाटतंय?
नाही नाही, वा- नाटकाची संख्या बरोबर आहे, चालू आहे, नाटकं सारखी चालू आहेत. तर आठवड्यातून शनिवार रविवार वगैरे बोर्ड करावे लागतात मला. शनिवार रविवार आणि गुरुवार असलं तर बोर्ड होतात, तीन तीन प्रयोग होतात.
बर, पण तुम्हाला असं काही वाटतंय का की नाटकाची संख्या आता अलीकडे कमी झाली आहे किंवा वाढली आहे, कारण त्यानुसार तुमचा व्यवसाय सुद्धा चालणार?
नाही नाही, वाढलेली आहे नाटकाची संख्या. नवीन नाटकं तर अजून येत आहेत, आलेली आहे बऱ्यापैकी, अजून येत आहेत नवीन नाटकं.
बर. हा. बरं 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 पण काय बदल अ, व्हायला हवा, किंवा तुम्ही आता साधारण तीस वर्षाचा काळ झाला की तुम्ही हे सगळं काम करताय, तीस वर्षांपूर्वी काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही यावर?
नाही, अगोदर नाही, आत्ता म्हणजे चांगली परिस्थिती, कारण नाटकं आता चालायला लागली, जास्त चालायला लागली.
जास्तीत जास्त येत.
हो, जास्त आहेत नवीन नाटकं बरीच येत आहेत.
बर. बर, अ, ज्या कलाकारांच्या नाटकाचं ब- हे सगळं तुम्ही इथे या बोर्डवर उतरवतात, त्यांच्या नाटकाची नावं वगैरे, त्या कलाकारांना कधी भेटायची संधी मिळाली आहे का?
भेटले ना. प्रशांत दामलेंनी तर मी एक बोर्ड केला होता, एका लग्नाची पुढची गोष्ट, त्याचा तो प्रचंड व्हायरल केला त्यांनी त्यांच्या फेसबुक, हो, त्यांच्यावर खूप किती क- लाखोनी हे मिळाले त्याला.
बर. प्रशांत दामले. बर. हो का?
एका लग्नाची गोष्ट लिह- केला होता मी बोर्ड.
त्या नाटकात. बरोबर. आणखी काय असा प्रसंग आहे या मागच्या तीस वर्षांमध्ये की तुम्हाला आवर्जून या क्षेत्राविषयी तुम्हाला काहीतरी सांगावंसं वाटतं?
नाही नाही, मला याची आवड आहे आणि लिखाणाची खूप आवड आहे मला.
बरं.
हा, त्यासाठी मला हे करावं असं वाटतं.
करावंसं वाटतं. तुमच्या पुढच्या पिढीतले, म्हणजे तुमचा मुलगा असू देत किंवा कुणी असू देत, ते कुणी या व्यवसायापर्यंत पोहोचलेत?
नाही, आर्टिस्ट कलाकार आहेत आमचे मुलं, म्हणजे भाऊ कलाकार आहे, आमचा पुतण्या आहे कलाकार, आर्टिस्ट आहेत, ते सगळे आहेत त्याच्यामध्ये.
बर. याच्यामुळे थोडी आवड निर्माण झाली.
हो, आवड आहे.
पण काय साधारण अपेक्षा काय आहे काका तुमची आताच्या सरकारकडनं, की अशा व्यवसायाला अजून जिवंत ठेवण्यासाठी किंवा एक चांगलं पोटपाणी भरण्यासाठी आणखी काही चांगल्या गोष्टी व्हाव्यात, अशी काही अपेक्षा आहे, मागणी आहे?
चांगली म्हणजे हे असंच चालू ठेवावं असं मला वाटतं.
बर.
हम्म. ते प्लेट हा
पण हा पण या ए आयच्या जमान्यामध्ये मी जसं वारंवार म्हणते डिजिटल स्वरूपात सगळं झालंय, त्यामुळे तुमची ही कला अ, थोडी लुप्त होत चालली आहे किंवा कमी होत चालली आहे असं काही वाटतं का? ते संकट तुम्हाला वाटतं?
हो, वाटते वाटते तसं. हा, ते फ्लेक्स वगैरे आलेत ना, त्याच्यामुळे ना ही कला कमी झालेली असं वाटतंय.
वाटतं. मग याच्याकडे लक्ष द्यायला हवं असं वाटतं?
हो, द्यायला पाहिजे. हा, ही कला अशी जिवंत राहिली पाहिजे.
बर. का असं वाटतं?
त्यामुळे आपली या कलेला खूप महत्व आहे हो.
हम्म.
ते फ्लेक्स वगैरे काय मशीनमध्ये हे करतात, पण ही कला हाताने लिहिलेलं प्रत्येक प्रेक्षकांना आवडतं. ती रस्त्याने येता जाताना लोक बघतात.
बर. तुमचं नाव एकदा पुन्हा आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगा, पूर्ण नाव.
बाळकृष्ण सीताराम कलाल.
कलाल. तर हे होते कलाल काका. एक छोटा इंटरेस्टिंग हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी बनवला होता. जाता येता आपण सगळेजण बघत असतो अशा प्रकारचे अ, या सगळ्या ज्या पाट्या आपण त्याला म्हणूयात, आणि ते स्वतःच्या अक्षरामध्ये अ, दरवेळी जेव्हा नाटकं असतात त्यावेळी ते त्या नाटकाचं नाव, वेळ, ठिकाण हे सगळं अ, ते त्या पाटीवर उतरवत असतात. आणि ही कला लुप्त होऊ नये. अ, आता खरं तर त्यांना मानधन खूप कमी मिळतंय, कदाचित ते मानधन वाढवलं जावं अशी सुद्धा त्यांची अपेक्षा असणार आहे. पण हे एक थोडंसं इंटरेस्टिंग अशा काही ज्या गोष्टी आहेत हे दाखवण्याचा आजचा हा माझा प्रयत्न होता. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.